ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्री स्वामींचा आशीर्वाद हा सौ मीनल मोहाडीकर मुंबई यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. मिल मिनलताई लिहितात, बैसोनी एकांती करी सोहम ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावेल. सोहम सोहम ऐसा शब्दाविण जप, होता आपोआप चित्तशुद्धी. तीर्थरूप आप्पांच्या आशीर्वादानेच मी माझ्या जीवनात उभी राहू शकले. प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार येतात, परंतु आप्पांच्या स्मरणाने अडचणी दूर करताना कितीही कठीण प्रसंग उभा राहिला तरी त्यात यशस्वी होणारच, हा आशीर्वाद सदैव तीर्थरूप आप्पा देत. अनेकांचे देवबाप्पा आमचे आप्पा बाबा आजोबांचे मित्र म्हणून एकोणीसशे चौतीस साली अनंत निवासात आले आणि देसाई कुटुंबाचा आधारवड बनले. माझ्या आईला सिंधूला त्यांनी लहानपणी खेळवलं होतं. माझ्या जन्मानंतर आप्पांनी आईला सांगितलं, तुला मी लहानपणी खेळवलं आहे, आता तुझ्या लेकीला पण मी लहानपणी घेत आहे. आप्पांचा आशीर्वाद माझ्या आयुष्यात मोलाचा आहे. मे महिन्याच्या सुट्टीत रत्नागिरीला आले की पावसला आप्पांकडे जायची ओढ लागायची. दररोज संध्याकाळी पावसला आरती झाल्यावर आप्पांकडून प्रसाद घेणे आणि त्यांना नमस्कार करणे. माझ्या आठवणीत आप्पा दररोज दुपारी आणि रात्री देवघराच्या शेजारच्या खोलीत जेवायला येत असत. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांची मनीमाऊ त्यांच्या शेजारी बसत असे. घरात सकाळी पूजेनंतर आप्पा अंगणात येत असत. त्यावेळचा माझ्या वडिलांनी अंगणात आप्पांचा एक सुंदर फोटो काढला आहे. पूजा अर्चा, जपजाप्य, ध्यानधारणा या पायऱ्या पार करत आप्पांनी मनशांती मिळवली आणि सर्वांसाठी गुरु माऊली बनले. शांत, गंभीर, तेजपुंज, प्रेमळ दृष्टी म्हणजेच आप्पा. आप्पांचे जेवण म्हणजे नैवेद्यच होता. छोटीशी भाताची मूठ, त्यावर वरण आणि नित्य नियमाने पडवळाची भाजी, दही, ताक आणि घरात बनवलेल्या अन्नातील थोडसच.
लहान मुलांना अन्न देतो तेवढाच आहार आप्पांचा होता. हा आहारच त्यांच्या व्रतस्थ जीवनाचे द्योतक होते. त्यांचा आवाज शांत आणि प्रत्येक जणाचे ते प्रेमाने स्वागत करत असत. भेटीसाठी आलेल्या भक्तांना ते एखादे अभंगाचे पुस्तक वाचायला देत. त्यातच त्या व्यक्तीच्या मनातील प्रश्नाचे उत्तर असे. एका खोलीत एकोणीसशे चौतीस ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंतचा कालखंड चिदानंदात उपभोगणारे, मुलांना अभ्यासात मदत करणारे, आजोबांना व्यवसायात मदत करणारे आप्पा हे एक आगळेच रसायन होते. तीर्थरूप आप्पा सायन्सचे भोक्ते होते. जुन्या रूढी परंपरा मानणारे, परंतु नव्या युगाला जाणार सामोरे जाणारे आप्पा, कर्तव्याचे काटेकोरपणे पालन करा असे सांगणारे आप्पा. माझे वडील आप्पांच्या निकटचे होते. आप्पांचा वरदहस्त ढमढेरे कुटुंबावर आहेच. माझ्या वडिलांचा मृत्यू चौदा मे एकोणीसशे पंच्याण्णव साली झाला. त्यावेळी कन्झ्युमर्स शॉपीचे प्रदर्शन रत्नागिरीमध्ये होते. माझे बाबा पद्माकर ढमढेरे आजारी होते. मी मुंबईला निघाले. माझी मुलगी मधुरा फक्त आठ वर्षाची होती. तिला सांगितले नेहमीप्रमाणे आप्पांच्या फोटोची पूजा करायची आणि प्रदर्शनाला सुरुवात करायची. छोट्या मधुराचा फोन आला, आई आजोबा आजारी आहेत, पेढ्यांचा नैवेद्य कसा दाखवू? मी म्हणाले, आप्पांचा फोटो लावून हार घालून पूजा कर. चौदा मेला प्रदर्शनाचा शेवटचा दिवस. त्या दिवशी बाबा गेले. पंधरा मेला पावसहून निघताना माझ्या पतींनी मोहन व मधुराने आप्पांच्या खोलीत जाऊन नमस्कार केला. आप्पांचा प्रसाद दिला की आजोबांना बरं वाटेल म्हणून छोट्या मधुराने प्रसाद मुंबईत आणला. माणूस देवाघरी गेलेलं मधुराने जवळून बघितलं नव्हतं. घरी आल्यावर माझ्या कमरेला विळखा घालून हातातला प्रसाद दाखवून रडत रडत मधुरा म्हणाली, आई, आजोबांसाठी आणलेला आप्पांचा प्रसाद मी आता कुणाला देऊ? तीर्थरूप आप्पांनीच लिहिले आहे, भोग हे भोगूनच संपवायचे असतात. हे भोग सुद्धा भोगताना स्वामींचा विश्वास त्यांच्या नारायणावर. परिस्थितीत बदल न घडवता प्राप्त परिस्थितीला आपण कसे सामोरे जातो हे महत्वाचे. म्हणून स्वामी म्हणतात, सखा माझा नारायण करी चिंता निवारण. सखा माझा नारायण करी चिंता निवारण. या ठिकाणी सौभाग्यवती मीनल मोहाडीकर, मुंबई यांनी लिहिलेला लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.